नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. आज खरे आणि ताजे आलेले सोयाबीनचे बाजारभाव बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. माजलगावमध्ये बघा, जास्तीत जास्त 4431 रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी कमीत कमी जर बघितलं तर जे आहे 3800 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. एकंदरीत बाजार समित्यांमध्ये जे आहे सोयाबीनचे बाजारभाव आपल्याला 4000पासून काही ठिकाणी 4500पर्यंत बाजारभाव पाहायला मिळत आहे. देवणीमध्ये बघा, 4622 रुपये क्विंटलची या ठिकाणी जे आहे बाजारभाव क्विंटल मागे गेलेला आहे. म्हणजे 4600च्या पुढे बाजारभाव या ठिकाणी क्विंटल मागे गेलेला आहे. औसामध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी सुद्धा 4600 रुपये बाजारभाव गेलेला आहे. म्हणजे एकंदरीत बघितलं तर जे आहे क्विंटल मागं 100 ते 200 रुपयाची वाढ या ठिकाणी जे आहे सोयाबीनला आपल्याला पाहायला मिळत आहे. बघूयात आता बाजारभाव आणखीन वाढतात काय. सिल्लोडमध्ये पण बघा, जास्तीत जास्त 4500 रुपये बाजारभाव गेलेला आहे. बाजारभाव या ठिकाणी जे आहे वाढणे गरजेचे आहे. बाजारभाव वाढलेच पाहिजे, तरच जे आहे शेतकरी मित्रांना फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.